Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाचोरा तालुक्यातील अंतुर्ली नंबर 1 असलेली आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या गावातील लोहटार शेत शिवारातील भगवान कोष्टी यांच्या शेतातील विहिरीत आज 3 जून 2025 रोजी सकाळी बिबट्या आढळून आला. बिबट्या हा रानडुकराची शिकार करत होता. भरधाव रानडुकराच्या पाठलाग करताना रानडुकर विहिरीत पडले आणि त्याच्या पाठोपाठ बिबट्या देखील विहिरीत पडला. त्यातील एका डुकराची शिकार बिबट्याने विहिरीतच केली, तर दुसरे रानडुकर हे जिवंत होतं. बिबट्या विहिरीत सुखरूप होता. विहिरीत पाणी कमी असल्यानं बिबट्याने विहिरीच्या कडोशाला असलेल्या मुरमाच्या ढिगाऱ्यावर तळ ठोकला होता. घटनेची माहिती वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच पाचोरा पोलीस स्टेशनचे API Dinesh Bhadane, PSI Sunil Patil, ASI Ranjit Patil, police constable Yogesh Patil या सर्वांनी धाव घेत गावकऱ्यांना नियंत्रित करत या बिबट्याला विहिरीच्या बाहेर सुखरूप बाहेर काढलं. अंतुर्ली गावातील काही नागरिकांनी देखील विशेष मदत केली. यावेळी बिबट्याला पिंजऱ्यात अडकवून विहिरी बाहेर काढून विभागाचे अधिकारी व कर्मचारी सुखरूप ठिकाणी रवाना करण्यासाठी घेऊन गेले. बिबट्यावर प्राथमिक उपचार केले जात आहेत. फॉरेस्ट अधिकारी RFO Mulani या अधिकाऱ्यांकडून अधिकची माहिती जाणून घेतली असता नंतर बोलतो असं उत्तर देण्यात आलं. तसेच कोणतीही घटना व प्रकरणाबाबत अधिकच्या माहितीसाठी या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता नेहमीच फोन न लागणं, उडवाउडवीचे उत्तर देणं, पत्रकारांना सविस्तर माहिती न देणं, पत्रकारांपासून बऱ्याच गोष्टी लपवून ठेवणं, पत्रकारांना कोणतेही सहकार्य न करणं, आलेल्या तक्रारींचं निरसन न करणं अशा पद्धतीचं कार्य या अधिकाऱ्यांकडून होत असल्याचं दिसून येत आहे. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.